नमस्कार मित्रांनो, मी स्मिता भोलाणे. आपण जसं मागच्या व्हिडिओजमध्ये मेडिक्लेमची एक सिरीज सुरू केलेली आहे, त्यामध्ये आपण बघितलं की मेडिक्लेमसाठी माहिती कोणती देणं गरजेचं आहे, क्लेम सेटलमेंट क्लेम सेटलमेंट म्हणण्यापेक्षा क्लेम रजिस्टर कसा करायचा असतो, त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या कागदांची पूर्तता तुम्ही करायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण एक होतं की मेडिक्लेम घेताना आपण घ्यावयाची काळजी काय असणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपण मेडिक्लेमचे प्रकार काय असतात यावर आपण जरा फोकस करणार आहोत. तर आपण एक की सगळ्यांच्या डिमांडने पहिल्यांदा आपण कॅन्सर पॉलिसीज यावर फोकस करणार आहोत. तर आपण कॅन्सर पॉलिसी सुरू करत असताना एक गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की कॅन्सरचं प्रमाण हे आत्ता सर्वत्र वाढतंय आणि कॅन्सरचं वाढतं प्रमाण बघता कॅन्सरच्या नवनवीन पॉलिसीज ज्या आहेत त्या मार्केटमध्ये येत आहेत. पण कॅन्सरच्या पॉलिसीज फक्त मार्केटमध्ये येऊन फायदा नाहीये, कॅन्सरसाठीचा अवेअरनेस होणं पण तेवढंच गरजेचं आहे की कॅन्सर झाला तर बाबा पॉलिसी कॅन्सर झाल्यावरच घ्यायला पाहिजे असं काही नाहीये त्यामध्ये. तर आपल्याला अवेअरनेस म्हणजे काय की पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की मेडिक्लेमसाठी जेव्हा तुम्ही विचार करत असाल तेव्हा पहिला प्रश्न काय येतो की मी मेडिक्लेम घेतोय आणि मी मेडिक्लेम घेतल्यानंतर एकूण एक रुपया मला त्या मेडिक्लेममध्ये रिइम्बर्स होणार आहे किंवा कॅशलेसमध्ये वापरता येणार आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं की एकूण एक रुपया खरंच वापरला जातोय का तुमच्या ट्रीटमेंटला, त्याचं कॅल्क्युलेशन कसं असतं, त्याच्यासाठी प्रोव्हिजन काय असते, प्रत्येक एका कंपनीने कसं बजेट त्या ठिकाणी आखलेलं असतं, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. पण मेडिक्लेमसाठीचा एक प्रश्न जो आम्हाला आलेला आहे की आमच्यासाठी सगळे पैसे म्हणजे तुम्ही पाच लाखाची पॉलिसी घेतलेली असेल तर आम्हाला पूर्ण पाच लाख रुपये मिळतात. तर हा गैरसमज आधी तुम्ही डोक्यातनं बाहेर काढा, कारण पाच लाख रुपये जे मिळणारे असतात तर ती कॅटेगरी तुम्हाला दिलेली असते. आणि दुसरी गोष्ट की प्रोडक्ट टू प्रोडक्ट म्हणजे पॉलिसी टू पॉलिसी क्लेम्स जे असतात ते बदलतात त्यात, की काही ठिकाणी एखाद्या आजारासाठी पन्नास टक्के अमाऊंट दिलेली असेल, साठ टक्के अमाऊंट दिलेली असेल, जुन्या आजारांसाठी काही ठिकाणी दोन वर्षानंतर किंवा एक वर्षानंतर पन्नास टक्के रक्कम कंपनीने कमिट केलेली असेल. तर हे खूप सारे नियम जे आहेत हे मेडिक्लेममध्ये येत आहेत. आजचा आपण नवीन टॉपिक जो घेतोय तो कॅन्सर पॉलिसीजवर घेतोय. पण आता प्रश्न हा आहे की कॅन्सर पॉलिसी ही फक्त हेल्थ इन्शुरन्समध्ये आहे का? नाही, लाईफ इन्शुरन्समध्ये पण कॅन्सर पॉलिसी आहे. पण दोघांचं युटिलायझेशन जे आहे म्हणजे वापर जो आहे त्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे असं म्हटलं तरी आपल्याला चुकीचं ठरणार नाहीये त्यामध्ये.
मेडिक्लेम कंपन्या म्हणजे health insurance कंपन्यांनी ज्या कॅन्सर पॉलिसीज सुरू केलेल्या आहेत, नक्कीच त्या आपल्या फायद्यासाठीच आहे, लोकांनी त्याचा लाभ घ्यायला पाहिजे. आणि लाईफ इन्शुरन्स कंपन्यांनी सुद्धा कॅन्सरचे प्रोडक्ट्स आणलेत किंवा त्यांच्या वेगवेगळ्या प्रोडक्ट्समध्ये ते रायडर्स दिले जातात क्रिटिकल इलनेसचे. पण आपल्याकडनं चुकतं काय, तर आपण ह्या गोष्टींबद्दल कधी समोरच्याला विचारतच नाही. जेव्हा रायडर म्हटलं जातं तर त्याच्यामध्ये लाईफ इन्शुरन्समध्ये आपण हाच विचार करतो की डबल ॲक्सिडेंटल बेनिफिट, ॲक्सिडेंटल बेनिफिटच घ्यायला पाहिजे का, पण आपल्यापैकी कोणीही हे विचारत नाही की क्रिटिकल इलनेस त्याच्यामध्ये कव्हर होतोय का. ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायला लागणार आहे की लाईफ इन्शुरन्स घेत असताना तो कुठलाही असो, टर्म इन्शुरन्स असो, इन्व्हेस्टमेंट प्लॅन असो, त्यामध्ये तुमच्या क्रिटिकल इलनेसला कव्हर आहे का आणि त्याच्यासाठी तुम्हाला किती पैसे पेमेंट करायला लागणार आहे आणि तो घेतला तर तुमच्यासाठीचे फायदे काय असणार आहे. तर त्यामध्ये फक्त कॅन्सर नसून भरपूर सारे क्रिटिकल इलनेसेस कव्हर केले जातात आणि नक्कीच ते तुमच्या फायद्याचं असणार आहे. त्यानंतर मेडिक्लेम कंपन्यांनी, वेगवेगळ्या कंपन्यांनी वेगवेगळ्या कॅन्सर पॉलिसीज ज्या आहेत त्या इंट्रोड्यूस केलेल्या आहेत मार्केटमध्ये. आता जेव्हा वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या पॉलिसीज इंट्रोड्यूस करतात त्या ठिकाणी बेनिफिट्स, कव्हर हे जे आहेत हे बदल आपल्याला लक्षात येतात की काही कंपन्यांनी पाच लाखापर्यंतचं कव्हर दिलं असेल, काहींनी दहा लाखापर्यंतचं कव्हर दिलेलं असेल आणि ह्या फक्त स्पेशल प्रोडक्ट आहे कॅन्सर कव्हरचं. रेग्युलर मेडिक्लेममध्ये तुम्हाला त्याचं कव्हर आहेच. पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण मेडिक्लेम घेतलेला नाही आणि जर अशी कुठली गोष्ट आपल्या आयुष्यात घडते तर ते कव्हर कधी घेतलं जातं. त्यात रेग्युलर मेडिक्लेम पॉलिसीमध्ये कॅन्सर कव्हर हे आहे. कॅन्सर कव्हर म्हणण्यापेक्षा कॅन्सर हा आजार त्यामध्ये कव्हर आहे, पण त्याला एक लिमिटेशन्स असतात की किती कव्हर घेतलंय. समजा पाच लाख आहे, पण आत्ताच्या जमान्यामध्ये खरंच आपल्याला पाच लाख हे कव्हर तेवढं उपयुक्त ठरतंय का त्या आजारासाठी? आणि जर सगळे पाच लाख मिळून आपण फॅमिलीसाठी घेतलेले असतील आणि ते कोणाच्या एकाच्या आजारासाठी वापरले गेलेले असतील तर त्या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये अजून असे कोणते बेनिफिट्स आहेत की जे तुम्हाला बाकीच्या मेंबर्ससाठी वापरता येतील? हे प्रश्न आपल्याला कधी पडलेत का? आपण ते कधी कंपनीला किंवा ॲडवायझरला विचारलेले आहेत का? नसतील विचारले तर आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही सगळी सविस्तर माहिती देणार आहोत. पुढच्या मुद्द्याकडे जात असताना चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही सबस्क्रायबर नवीन असाल आपल्या चॅनलला तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी, जवळच्या नातेवाईकांना, आई-वडिलांना हे व्हिडिओज नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानात भर पडेल त्यामध्ये. आणि तुम्हाला जर या रिलेटेड काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर आपण आपला कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा अ, खाली स्क्रोलिंग केलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठीच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यात जे की कंपनीत तुम्ही डायरेक्ट फोन केला तर त्या ठिकाणी वेगवेगळे एक्झिक्युटिव्ह हे कॉल रिसीव्ह करतात आणि तुमच्या काय म्हणतो ना आपण की क्वेरीचं किंवा शंकांचं निरसन तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने नाही होत. त्यामध्ये तुमच्या शंकांचं निरसन करायलाही आम्ही इथे बसलेलो आहोत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा त्या गोष्टींसाठी. आपण पुढच्या मुद्द्याला जात आहोत, तो आहे कॅन्सर कव्हर. आता कॅन्सर कव्हर म्हणजे नेमकं काय, की कॅन्सर म्हटला तर त्याच्यामध्ये भरपूर सारे प्रकार येतात हे आपल्याला माहिती आहे. पण कॅन्सर म्हटला तर त्यामध्ये सर्जिकल आणि नॉन सर्जिकल असे प्रकार जे आहेत ते दोन प्रकार मुख्यत्वे करून म्हटले जातात त्यामध्ये, की कॅन्सरमध्ये सर्जिकल आणि नॉन सर्जिकल आहे. आता काही कॅन्सर जे आहेत ते तुम्ही सर्जरी करून रिमूव्ह करू शकतायत तिथे, मग त्यानंतर तुमची पुढची ट्रीटमेंट सुरू होते. आता ह्या गोष्टी जर तुम्ही मेडिक्लेम घेतलेला असेल तर त्या ठिकाणी तुमच्या कंपनीला तुम्ही सांगणं गरजेचं आहे की तुम्ही कुठली ट्रीटमेंट घेताय. जर तुमची मेडिक्लेम पॉलिसी असेल तर ते त्यामध्ये नक्कीच कव्हर होतं. पण तुम्ही मेडिक्लेम पॉलिसी घेतलेली नसेल आणि तुम्हाला जर कॅन्सर डिटेक्ट होतोय, पण काही कंपन्यांनी कॅन्सर झाल्यानंतरच्या मेडिक्लेम पॉलिसीज आम्ही देऊ शकतो असं जिथे सांगितलं जातं त्या ठिकाणी नियम थोडे आपल्याला क्रिटिकली बघायला लागतात. एक लक्षात घ्या की कॅन्सरची स्टेज कोणती होती, कंपनीला तुम्हाला कागदपत्र पूर्णपणे व्यवस्थितरित्या द्यायला लागतात. त्यात तुमचे पेट स्कॅन असतील किंवा इतर कुठल्या चाचण्या तुम्ही केलेल्या असतील ते पेपर्स तुम्हाला कंपन्यांना प्रोव्हाइड करायला लागतात. कंपन्या ते पेपर्स बघितल्यानंतर हे डिसिजन घेतात की तुम्हाला ती पॉलिसी ते देऊ शकतात की नाही देऊ शकत. ठीक आहे. इनिशियल स्टेजला असेल आणि तो रिकवर झालेला असेल तर भरपूर साऱ्या कंपन्या आहेत की ज्यांच्याकडे कॅन्सर कव्हर आहे आणि तो तुम्हाला मिळतो. पण मित्रांनो, ही गोष्ट कायम लक्षात घ्या, कॅन्सर झाला आणि तो बरा झाला आणि त्यानंतर आम्ही पॉलिसी बंद करतोय असं चुकूनही करू नका, किंवा आम्ही दुसऱ्या कंपनीत पोर्टॅबिलिटीला जातोय. कुठल्याही क्लेम नंतर तुम्ही पोर्टॅबिलिटीला जाणं हे सोपं काम नाहीये. छोटे मोठे क्लेम्स जर असतील, व्हायरल, ॲक्सिडेंटल तुमचे, आणि मग तुम्ही पोर्टॅबिलिटीला जाताय तर ठीक आहे, ते पेपर्स बघून कंपन्या तुम्हाला ती पोर्टॅबिलिटी मान्य सुद्धा करतील. काही वेळेस ते तुम्हाला एक्सक्लुजन पण लावतील की ह्या या केससाठी आम्ही एक वर्ष किंवा दोन वर्ष तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, पण याच्या व्यतिरिक्त आम्ही बाकीच्या गोष्टी तुम्हाला कव्हर करून देऊ. पण जर तुम्ही क्रिटिकल इलनेस तुम्हाला आलेला असेल आणि मेडिक्लेममध्ये तुम्ही क्लेम केलेला असेल, एखादी कॅन्सरचा असेल, टीबीचा असेल, तर त्या ठिकाणी पोर्टॅबिलिटी करणं हे आवर्जून टाळणं गरजेचं आहे. कारण ज्या जुन्या कंपनीमध्ये तुमची पॉलिसी चाललेली आहे, एवढे वर्ष तुम्ही प्रीमियम पेमेंट करताय, तीच कंपनी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देऊ शकते. तर ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात घ्या. हे झालं बोलणं आपलं health insurance कंपन्यांमधलं. आता लाईफ इन्शुरन्स कंपन्यांकडे कॅन्सर कव्हर जे आहे ते आलेलं आहे. आता त्याचं तुम्हाला काय म्हणतो आपण क्रायटेरिया काय असणार आहे? तर तिथे असला कुठलाही क्रायटेरिया नाहीये की कॅन्सर झालं की आम्ही तुम्हाला एंट्री देऊ, तुम्ही बरे झालेले असाल तर, तसं नाही. लाईफ इन्शुरन्स कंपन्यांमध्ये कॅन्सरचं कव्हर हे तुम्हाला कॅन्सर व्हायच्या आत तुम्ही जेव्हा हेल्दी असतात त्यावेळेसच घेतलं जातं आणि त्याचे बेनिफिट्स आपापल्या त्या त्या प्रोडक्टप्रमाणे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहेत, पण तेही प्रोडक्ट्स खूप छान पद्धतीने मार्केटमध्ये रन होत आहेत आणि त्याचाही फायदा खूप साऱ्या लोकांना होतोय. पण त्याच्यासाठी अट एकच असणार आहे की प्री एक्झिस्टिंग म्हणजे कोणालाही ब्लड रिलेशनमध्ये कॅन्सर नसायला पाहिजे. त्यामध्ये जर तो असेल तर तो कोणत्या स्वरूपाचा आहे त्याचे पेपर्स दिले जातात तिथे, आणि जर त्या कंपनीने ते अप्रुव्हल दिलं तर त्या माणसाला म्हणजे जो घेणार आहे त्याला कॅन्सर नसेल पण त्याच्या घरातल्या ब्लड रिलेशनमध्ये भाऊ, बहीण, आई, वडील यांच्यापैकी कधी कोणाची डेथ झालेली असेल त्यात, तर जनरली कॅन्सर कव्हरची पॉलिसी लाईफ इन्शुरन्स कंपन्या ह्या देत नाही. तर ही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्याच कंपन्या नाही देत का, तर तसं नाहीये. प्रत्येक कंपन्यांचे आपले नियम वेगळे आहेत, पण हा एक महत्वाचा नियम आहे त्यातला. त्यानंतर कॅन्सर कव्हरचं पेमेंट जे आहे मेडिक्लेममध्ये आपण जर म्हटलं तर एज ग्रुप प्रमाणे प्रीमियम बदलतात. लाईफ इन्शुरन्सच्या कॅन्सर कव्हरमध्ये एज प्रमाणे एकदा प्रीमियम ठरला तर तो जोपर्यंत तुमचं प्रीमियम पेमेंट प्रीमियम पेमेंट असेल तोपर्यंत तो प्रीमियम तसाच राहतो. आणि त्याच्यानंतर जर असं कधी झालं की तुम्ही कॅन्सर कव्हर पॉलिसी घेतलेली आहे तर त्यामध्ये कॅशलेस सर्व्हिस तर ही नसते बहुतेक करून, पण त्यांची रिअम्बर्समेंट सर्व्हिस ही खूप छान असते. तुम्हाला कॅन्सर डिटेक्ट झाला, तुम्ही त्यांना पेपर्स कम्प्लिटली पूर्ण दिले तर त्यातला तुमच्या कव्हरमधला एक पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला रिअम्बर्स केली जाते ट्रीटमेंटसाठी. त्यानंतर जर असं झालं की ती व्यक्ती अनावधानाने किंवा त्या आजारामुळे मयत झाली किंवा वारली तर रिमेनिंग अमाऊंट जी आहे ती नॉमिनीला त्या ठिकाणी मिळत असते. त्यामुळे कॅन्सर कव्हर ही पॉलिसी गरजेची का आहे, तर एक लक्षात घ्या मित्रांनो, कॅन्सर हा आजार जो आहे हा खूप मोठा आजार आहे, त्याला खर्च पण खूप मोठा आहे आणि कॅन्सर कव्हर घेत असताना कायम निगेटिव्ह विचार करण्याची गरज नाहीये की आमच्या घरात हे व्हायला पाहिजे म्हणून तुम्ही हे आम्हाला विकायला आलेले आहेत का, असा कोणाचाही उद्देश नसतो की जो कोणी तुम्हाला कुठल्याही कंपनीकडनं किंवा कुठलाही ॲडवायझर जेव्हा तुम्हाला त्या पॉलिसी सेल करतो तेव्हा त्याचा उद्देश हा नसतो की यांच्या घरामध्ये हा आजार व्हायला पाहिजे. पण जर अशी कुठली गोष्ट घडली की तुमच्या घरात ती गोष्ट झाली आणि त्या एका पॉलिसीने तुमचं जर भलं होत असेल, भलं म्हणण्यापेक्षा की प्रत्येक वेळेस आपल्या बँक अकाउंटला पैसे असतीलच याची काही गॅरंटी नसते, पण आपली ही जी तरतूद असते, मेडिक्लेम असेल, कॅन्सर कव्हर पॉलिसी असेल, बाकी क्रिटिकल इलनेस पॉलिसीज असतील, तुमच्या टॉपअप पॉलिसीज असतील, जर ही प्रोव्हिजन आपण वर्षातनं एक पन्नास साठ हजार रुपये बाजूला काढून जर केलेली असेल तर नक्कीच मला असं वाटतंय की तुमच्या लाईफमध्ये ह्या गोष्टींनी फायनान्शियल गोष्टींवर कुठलाही इफेक्ट होणार नाहीये. आणि तुम्ही कधीही म्हणजे एवढे मोठे आजार झाल्यानंतर माणसाचं फायनान्शियल झिरोवर येऊन थांबतं. तर नक्कीच आम्हाला असं वाटतंय की ह्या गोष्टींचा तुम्ही उपभोग घ्यावा. मार्केटमध्ये ह्या गोष्टी प्रत्येकासाठी बनलेल्या आहेत. तुम्हाला ह्या गोष्टींसाठी अधिक माहिती हवी असेल तर आमचा स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. कॅन्सर कव्हर हे आम्ही स्पेसिफिक सांगतोय तुम्हाला की हे प्रत्येकाने घेण्याचंच कव्हर आहे आणि जेव्हाही मेडिक्लेम घेताय तेव्हा त्यामध्ये कॅन्सर कव्हर आहे की नाही आणि तो किती पर्सेंट आहे आणि किती त्याला वेटिंग पिरियड आहे किंवा नाही या गोष्टींची चौकशी करणं खूप गरजेचं आहे. अधिक माहिती आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही आम्हाला कॉलही करू शकताय आणि चॅनलला तुम्ही कमेंटही करू शकताय. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तर नक्की तुम्हाला देऊ. धन्यवाद.